नमदा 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 ए, ए, ए.
काय बघा.
दाखवतो.
हा, दाखवा की.
ही नवरदेव असा जर बसला तर काय म्हणते नी?
गोड का बसला?
काय म्हणते नी मावशी? बोडका बसला.
हा, बरोबर आहे की.
अरे मागापासून त्या जवळगावच्या तळ्याच्या कडेने म्हशी उधळल्याने उधळा लागले त्या.
आहा.
हाय का एकीच्या डोक्यावर पदर?
नाही की.
बाईला काय म्हणलं पाहिजे?
डबल बुडकी.
ए, ए, हाज्या. हा, वाघोबा.
हा.
तुझ्या काय ते इंजेक्शन आहे ते?
वाघोबा, इथं जर पदर घेऊन नाचलं तर तुमचं काय पप्पा बघणार आहे आम्हाला?
नाचलं मला माराही नाही बाई माणूस पडलं पुढचं. गडी गेलाय आमचा तमाशाला. हा, आमचं का नाही.
हो वाघोबा.
आओ.
नाचा.
त्या मामाला बोलव की गाल चुजवायले आमचं. बाई, तुम्ही नाचता का? ह्यांना जमतंय या?
हा, माझी बहीण नाचते.
हा?
नाचते.
बहिणीला जमतंय?
होय, जुगलबंदी.
हा.
बरं, अगोदर तुझं बघू.
काय?
नाच का.
हा, जुगलबंदी.
ऐ.
अय, मारू नको ए. ते तुझ्या बहिणी संग नाचून असतो.
<laughs> घाबरला.
मी बाय असायला का बोलतोय का बाय? जसं मी नाचल तसं तुम्ही नाचायचं.
फक्त तुम्हाला.
डुलकीवालं नीट वाचवा. हा जी.
डिंग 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 ए फास्ट. चल चल. रेल्वे.
तुझ्या बाईला एकदा मुंबईला नेऊन आण. अरे, बोगदा कळलं का बाई?
लगा तू असं का नाचायला लागला?
आपलं बोलणं काय आहे नवरदेव? मागापासून बघता बाईकडे, आता लक्ष देणार का?
चल ए बोगदान रेल्वे.
तुम्हाला मारू देत नाही, काळजी करू नका. नाही, मी खंबीर आहे, किती पण मार खातो.
हा, रेल्वे.
आपलं बोलणं काय पाहिजे? जसं मी नाचल तसं तुम्ही नाचायचं. उद्या बाई बाजरीत.
अजून अजून अजून.
बास करा, बास करा.
बाई, तुम्हाला गुत्तीरोजा कळत नाही काय?
ऐका, इकडे इकडे इकडे, 2 मिनिटं इकडे आहे, इकडे दोन, तुम्ही इकडे या 2 मिनिटं.
मग होय की.
इकडे या तर भाई, इकडे या की 2 मिनिटं, 2 मिनिटं इकडे या तुम्ही. भाई, इकडे 2 मिनिटं.
बाई, माझ्या नाचा.
आय फोन लका देवाने का तोंड वाकडे केले का तुझे?
लिंबू खा बाई. कसं काय झाड तोंडाची कान कुणी करावा आता.
काय झालं रे?
बाईला सांग, बाई मारू नको म्हणाव.
अरे लका नीट नाच की.
तोंडात घाल.
तू
नीट नाच केला का येड्या?
मी होय. अगं ताई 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 ग, पैसा उचल.
ए, काय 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 पैसा उचल. ए, पैसा उचल बाई ग. हॅलो.
बाईला सकाळपारी काठीत नेऊन गॅरेजला लाव.
कशाला?
बाईला दिवस घेर पडा नाही.
लका तुला चमचम चावला जा होई गॅरेज लावायला.
माझ्यावर नाच म्हणा माझ्यावनी.
हा, नाच हो.
अगं ताई, जुईचा मोगरा भरवा आता मल्हारी नवरा.
मिरवाके, ए, मिरवाके, आ मिरवाके, आहा मिरवाके, आहा मिरवाके, आहा मिरवाके, मिरवाकी, आहा मिरवाकी, मिरवाकी. हो लका जरा लांब नाच की.
तोंडाच्या बाहेर काढ. हा बोल.
लका लांब नाच की.
अरे मल्हारी नवरा,
मिरवाकी, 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 मिरवाकी.
मल्हारी नवरा.
समजत बंद पडलं.
भला. अरे मल्हारी नवरा.
मिरवाकी, मिरवाकी, मिरवाकी.
आवाज सगळा कमी कर.
आवाज वाढवा.
दगड वरी.
हॅलो हॅलो.
कागद खाली घेतलं.
हा, चला.
अरे मल्हारी नवरा.
मिरवा मिरवाके, ए मिरवाके, मिरवाके, ए मिरवाके, मिरवा, मिरवाके, मिरवाके. एकदम बारीक
बास का बारीक?
बारीक बारीक.
बाईला सांग शेवटाला आलंय म्हणाव.
शेवटाला तुमची किसाने जावलं का?
पण शेवटला आलंय. जसं जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे.
हा, नाची नाची.
बाईला सांगून ठेव.
हाय.
अरे गजरा तुझ्या.
हो हो नामाचं, ए नामाचा दा नामाचा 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 नामाचा. ए ए ए ए बुटक्या, हा उठ उठ उठ.
माईक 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 देवाचं गाणं बाई चुकलं आमच्याकडं. लिंबू खावा बाई.
लका लका असं लका तू टांगड्यावर करतो होय रे.
नाही वा हा बस आहे नको.
तुला असं नाचायचं म्हणल्यावर आम्हाला सांगितलं असतं सकाळी.
एवढ्या माणसात तिच्यावर बाई हरली का नाही हो?
हे
अरे कवा हारत नाही येड्या,
हे वाघोबा, पायावर केल्यावर काय मी पायावर करू?
मग अगोदर कळत नाही का शरीराला? बाई हरली का नाही मावशी?
कवाच हारत
हो नाही का नाही, नाही का नाही झालं.
आधीच हारत नाही.
सांगल की आता मार खाऊन थोबाड तुटलं या.
हो वाघोबा, कशाला आला?
बोला
आओ बाई, तुम्हाला न्यायचं होतं.
कशाला आला? कुठं?
ते मागाशी तुम्ही नाचायला लागला होता की आवाज आला, आवाज ते काय तर वासायला लागलं होतं.
हा कसलं हो? वाजायला लागलं होतं म्हणा वाघोबा.
हा वाजायला लागलं होतं.
हा हा मग
तुमची पार्टी आहे का बाई? मागा बाहेर बोर्ड वाचलाय तिथं बाहेर लिहिलता की.
कुठला हो? कुठला कुठला
हा बाहेर बोर्ड लय मोठा लिहिलता बाई, असा मोठा लिहिलता, वाचता आलं नाही बाई.
कुठला हो? अहो सांगता नाही.
काय तर टांगड्यात टांगडं घालून होतं काय तर.
लका जोड अक्षर म्हणावर टांगडे टांगडे.
आयला जोडाक्षर होतं का तसलं काय तर होतं बाई.
हा
मागं तिथं लिहिलं काय तर, तिथं काय लिहिलं माहित आहे का?
हा काय हो?
आला तोडो पाला तोडो.
बर आला थोडं पाला थोडं.
वा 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 चांगलं आहे.
असू द्या, माझा दोस्त गावाला गेला या.
हा
हा आला थोडं
नाही नाही, तिथं दुसरं लिहिलं, दुसरं लिहिलं
काय लिहिलं वाच की मग.
कसला
लिहू पर तिथं काय तर. बाई तुमची पार्टी आहे काय?
काय? हा माझी पार्टी.
वांग्यात मुतली.
वाघ्या मुरळी म्हणा वाघोबा.
असू द्या बाई, सुंबळण घेत जावा, तोंडातली हवा चालली, खालचं दात पडले तर या.
हा
हा हा तुमची पार्टी आहे काय?
हा
आणि पार्टीत बाया किती आहे त्या?
चार.
आणि लेडीज?
जावा आईला पिऊन या.
आणि तुम्ही काय बापाला प्याला का?
लका बाया आले रे.
ते आडवच बोलते की मग.
बास का, बास का, मार खाय मोकळा हो. हा या आपण उली उली गुंडाळू.
बाई, ती बाईचा स्टॉल आहे तिथे या. हो बाय, तुमची पार्टी आहे?
काय हो? हा.
हा, पार्टीत बाया किती आहेत म्हणलं?
4.
4 बाया.
हा.
आणि गडी?
गडी 10.
जिती किती आहे ती?
नाही, सगळी मेलेलीच आणली ती. आता तुम्ही माती करा पहाटे टायमाला.
तसं ना हो बाई, हो.
मग
नेमकी कामाची किती आहे ती, बिगर कामाची किती आहे ती?
सगळीच कामाची आहे ती माझ्या पार्टीत.
हा, तुमचा रेट बोला मग.
सगळीच कामाची आहे ती. काय आहे रेट बोला.
पार्टीचा सुपारी सुपारी.
सुपारी होय?
हा.
50,000 रुपये.
बाई कायमच राहणार आहो काय?
कुणापाशी?
कोणापाशी?
तुमची मर्जी आता. बाई मारू नका वा. ए वर गेलं म्हणजे खालची पंचायत होती या. बाई पण 50,000 म्हणला काय?
हा. हा, 50.
बाई एवढी काय आपली ऐपत नाही.
काय हो? बर.
माझी बायको 4 चाकीत हिंडती या.
हा.
माझी लई गरिबी आहे.
बर.
आणि हो का तिकडं सुपारी द्यायला येताना मी लई एवढा गरीब माणूस आहे बाई.
हा. किती हो?
खिशात लाख रुपयाचा चेक होता, बँकेत 10 लाख रुपये जमा आहे, तर मी गरीब माणूस आहे बाई.
हा.
मी एवढं काय 50 देऊ शकत नाही.
मग किती देणार?
55,000 घेत असला तर सांगा, नसेल तर सुपारी कॅन्सल करा.
हो वाघोबा, परवडत नाही मला.
हो हा
परवडत नाही, 20,000 रुपये द्या.
आईला मी वर गेली, बाई खाली येते.
ए बरोबर आहे, हिला फुकट घेऊन जायचं, फुकटच घेऊन जायचं.
पार्टी इकडे. हा फुकट घेऊन जायचं. ओ बाय,
लगेच.
हा.
55,000 तुम्हाला जमत नाही, एवढं बी आपल्याला देणं होत नाही.
नाही.
मग 20 पण परवडत नाही.
मग किती देणार? वाघोबा काय म्हणला?
60 देऊ का? 60 60 60.
परवडत नाही, 10,000 रुपये द्या.
बाई अजून थोडं खाली सर, अजून थोडं खाली सरकली या.
वय म्हणलं तर तू वर चढ.
ओ बाय,
हा,
ए तू वर चढ.
आपल्याला
अहो पैसे वाढव म्हणलं.
बाई चढता उतरता क्रम शाळेत शिकलाव का नाही?
हा, शिकले की.
तुमच्या आईने शिकवली का नाही शाळा?
काय शिकवली?
हा मग ऐकून घ्या बाई.
हा.
10,000 तुम्ही म्हणता, आपल्या जण काय तेवढं झेपत नाही.
हा. बर.
पटत असलं 80,000 रुपये घ्या ना तरी विषय सोडून द्या.
हा वाघोबा जमत नाही, जरा 10 माणसाचा विचार करत जाऊ. 5,000 रुपये द्या.
बरोबर आहे की.
बाई अजून खाली सरकली या.
आले आले, आता जवळ आले बघ.
हा
अजून थोडं
आता म्हणजे मी वर चढलो की बाई सरळ म्हणजे फुकटच कार्यक्रम आणायची.
बरोबर आहे.
ओ बाय, लाख रुपये घेताव का?
काय हो?
नसेल तर जमत नाही म्हणून सांगा.
द्या सर.
ए
बाई बोकड मेलं या, बोकड मेलय बोकड.
काय? कशाने?
कार्यक्रम कॅन्सल झालाय.
कशाने?
आई गाली तिला का आता पैसे दे म्हणा लागली.
ए किती लाख रुपये
हो
द्या की लाख रुपये.
लका एवढ्या वेळेस मला वाटलं गपची बिल माझं फुकट न्यावं.
तू कशाला म्हणला लाख रुपये घेतो?
बाई बरं तुम्हाला नेतो गावाकडं.
काय हो? बर.
एकदा तुम्ही नासून दाखवा बरं.
हो वाघोबा, मला गाणी म्हणायची ते.
गाणं
हा.
लोक बाई चांगली आहे की गाणे म्हणते.
वाघोबा, आम्ही कलाकार आहोत, तुम्हाला काय येत?
काय येतो बाई?
हा.
लय काय काय येत.
काय काय येत?
लय काय काय येत बाई.
काय?
ए, काय येतं तुला?
अरे
काय येतं रे तुला?
वाघे वाघे
हा,
बाई, अवघड
वाघे.
काय काय येतं म्हणतो येड्या.
जागा बोट नाजूक जागा असते बाई.
हो वाघोबा, एवढे माणसं बसले ती एक देवाचं गाणं म्हणून दाखवा.
देवाचं गाणं सदा मी तर लय देवाची घातला बाई.
हा हा म्हणा बर.
माझ्या आईच्या गळ्यात सदा माळ असती,
कशाची?
तुळशीची माळ.
हा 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 बर.
मटणाचं जागरण असलं आईच्या गोट डोक्यावर तुळस असती.
आणि गोडाच असल्यावर?
मटणाचं जागरण जर असलं आई तिकडे काय करते माहित आहे का?
हा कुठं?
देवाऱ्यात नेऊन ठेवते त्यांच्या तुळस.
हा तुळस.
हा, आणि गोडात असलं की तिकडे चौकात ठेवून येते.
छान आहे की मग. वाघोबा गाणं म्हणा.
देवाचं गाणं हा
हा देवाचं म्हणा. वाघोबा इथं अंगात आलं पाहिजे तुम्ही गाणं म्हणल्या म्हणून.
अंगात आलं पाहिजे त्यांच्या का?
हा
हे मागा
कोणाच्या? हा त्यांच्या. काय मजूबाई तू पण.
इकडंच बॉट लय बाई, इकडं बाई बॉट तुमच्याकडेच लय फिरते या. देवाचं गाणं म्हणू.
हा ह्या देवाचं म्हणा, तुमच्या पप्पाच.
कुठल्या देवाचं म्हणू? हा का तुझ्या आईचं चालत नाही का? म्हणू का?
हा म्हणा. खा चाल माईक.
म्हणू का?
हा म्हणा. काय झालंय?
ऐकल नाही का?
नाही,
एवढ्या माणसाने ऐकल, तुम्ही ऐकल नाही का?
अजिबात नाही.
नीट ऐका
हा
बाई.
काय टिंगल लावले होय आमची?
का
हा मग
तुम्ही ऐकल नाही काय?
अजिबात नाही.
बाई मी मनातल्या मनात म्हणलो, मनातल्या मनात.
हो तोंडानं म्हणा, ह्यांना पण ऐकू द्या. मनातल्या मनात घरी जाऊन म्हणायचं पाठ.
मास्तर सांगत होता आम्हाला मनातल्या मनात वाचा. हा वाचा वाचा, तसंच म्हणलो या.
वाचा म्हणायचं. हा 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 म्हणा की.
गाणं म्हणू? हा
काय झालं?
सुर सुर. हा आई बाप कुठे आहे? म्हणू का देवाचं गाणं?
हा म्हणा.
आ सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
आ सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
चांगुणाच्या वाड्याला आला जी,
चांगुणाच्या वाड्याला आला जी,
आव चांगुणाच्या वाड्याला आला जी.
चांगुणाच्या वाड्याला आला जी.
आणि चांगुणाच्या वाड्याला येऊन काय म्हणतो बाई?
आहा
चुम्मा चुम्मा दे
हे सदाशिव शंकर काय गोसावी झाला आणि चांगुणाच्या वाड्याला चुमा चुमा देते. ए भैकलेले अवलाद.
बाई. मला माहीतच नाही, काल बारक पोरग हागलं होतं, बायकोनं पान फाडून पुसाई घेतलं होतं, तसं तुटलं ती दुसरी कलच वाचाय समोर आला. हो
वागवा तसलं नाही, अंबाबाईचं गाणं म्हणा.
आंबाबाईचं
हा
आई राधा
उधे उधे
सदा नंदीचा
उधे उधे
ए मेरी जहर जुबी
मेरी जहर जुबी
तुम्हें मालूम नहीं
तुझे मालूम नहीं
और मैं जवान
और मैं जवान
और मैं जवान
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
हे वाघ्या, कुणी ठरवलं ह्याला मी आणलंय वाघवाला? हा? दुसरा भेटला नव्हता काय कोण?
कळवण लालत
कुठं?
असले बी चालत नाही का बाई?
वाघोबा, देवाचा कार्यक्रम आहे, देवाचंच गाणं झालं पाहिजे. काय?
हा हा तसंच राहिलं मामा मागाशी तसंच राहायला लागलं या. म्हणू का देवाचं?
हा म्हणा.
हा हिला चांगल्या देवाचं ऐकवतो.
हा चांगल्या म्हणा.
चुनचुन खाती का बाई?
ए
चांगल्या देवाचं.
हा
हा दोन बोबलाची जोडी
आहा
गाडी
तव्यात भाजली,
तव्यात खालवर केली.
त्याला म्हणा येत नाही.
अजी कोणी एकच झाले काय? काय नवर देव लगीन झाल्यावर पुन्हा घर बघायला जाचाल की. आणि जावाय बसला जेवाया सासू पाजली, जावाय बसला जेवाया सासू पाजली.
हो, काय म्हणला रे आता? ए ए, ए बुटके, इकडे इकडे. काय गाणं म्हणला? दोन बोंबलाची जोडी तळ्यात भाजली, जावाय बसला जेवायला सासू पातळी.
आई गालीच्या
ती लाजली म्हणते.
जावाय बसला जेवाय सासू लाजली म्हणलं का पाजली? जाऊ दे, पाजली तर पाजली, कुठं नेटाणार
ए वाघोबा, देवाचं गाणं म्हणा.
तुम्ही म्हणा बाई.
दीपक.